नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोणती रेसिपी पाहणार नाही आहोत, आपल्याला किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या आज आपण किचन टिप पाहणार आहोत. त्या किचन टिप आहेत त्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. मला रोज जेवण करताना त्या कामी पडणाऱ्या टिप आहेत, त्या मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या टिपप्रमाणे जर तुम्ही वापर केलात तर पहिल्यांदा जेवण करत असलात ना तरी पण तुमचं जेवण आहे ते एकदम उत्कृष्ट असं होईल आणि तुमच्या ह्या टिप आहेत त्या फारच उपयोगी पडतील. सर्वप्रथम आपण भात कसा करायचा किंवा भातासाठी तांदूळ कसा घ्यायचा, त्या भाताला लागणारे पाणी किती ठेवायचं, हे सगळं तुम्हाला मी सविस्तर असे सांगणार आहे. परत आपण तांदूळ जुना नवीन कसा ओळखायचा, तांदूळ कसा साठवायचा. तर जर तुम्हाला तांदूळ साठवायचा असेल तर त्या तांदळामध्ये जाडवाले मिठाचे खडे टाकायचे, म्हणजे तांदळाला ना कीड लागत नाही. कितीही तुमचे तांदूळ असू दे, जाडे खड्याचं मीठ भेटतं ना ते तांदळात घालून ठेवायचं, म्हणजे आपल्या तांदळाला कीड लागत नाही. किंवा आपला कढी लिंबडा येतो, कढीपत्ता नाही, कढी लिंबडा येतो, त्या कढी लिंबड्याचं पानं आहेत ना ती प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सुकून भरायची आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशवीला सुईने टोचं मारायची. जर तुम्ही मोठी टोचं मारली तर त्याचा पाला आहे तो तांदळात पडेल, किंवा तुम्ही सुटी पाला टाकलात ना तरी पण तो सुकल्याच्या नंतर तांदळात कुस्करेल आणि तुम्हाला भात बनवताना खूप अवघड जाईल. म्हणून पिशवीत भरायचे, पॅक करायचे आणि त्याला सुईने अशी टोची मारायची. मग त्याचा जो सुवास येतो ना त्याने तांदळाला कीड लागत नाही. तांदूळ जुना की नवीन कसा ओळखायचा, तर तुम्ही जेव्हा तांदूळ खरेदी करायला जाता तेव्हा गोणीमधले थोडेसे तांदूळ आहेत ना त्यातले घ्यायचे आणि असे तोंडात टाकायचे 1 2 4 दाणे. जर दाताला चिकटले ना की ते समजायचे नवीन आहेत म्हणून, दाताला चिकटले नाहीत तर समजायचं की हे तांदूळ आहेत ते जुने आहेत. आता तांदूळ ओळखायची दुसरी टीप अजून दुसरी ट्रिक कशी, तर तांदळाचा एक दाणा घ्यायचा, दाताखाली चावायचा, तो जर कटकन वाजला ना की समजायचं की हे तांदूळ आहेत ते जुने आहेत. आणि तो तांदळाचा दाणा जर कटकन वाजला नाही तर समजायचं की तांदूळ आपले नवीन आहेत, किंवा साधारण जर असा वाजला तर समजायचं की तांदूळ आपले मध्यम आहेत म्हणून. आता एक अजून तिसरी ट्रिक आहे तांदूळ ओळखायची, ती सगळ्यांना जमत नाही पण आमच्यासारख्या वयस्कर महिला ही टीप आहे ती नक्कीच माहीत असेल आणि त्याचा वापर करत पण असतील. आता थोडेसे आपण असे तांदूळ गोणीतले घेतले की असा सुवास घेऊन बघायचा,
त्याचा गोड सुवास आला ना की समजायचे ते नवीन आहेत म्हणून, गोणीसारखा सुवास आला की समजायचं ते जुने आहेत.
समजू शकतो की तांदूळ आहेत ते जुने आहेत म्हणून. आता तांदूळ खरेदी कसे करायचे झाले, तांदूळ साठवायचे कसे झाले, तर त्या तांदळाचा भात कसा करायचा. तर काही जणांना काय होतं, नरम भात लागतो, तर ज्यांना नरम भात लागतो ना त्यांच्यासाठी नवीन तांदूळ बरोबर आहे. मध्यम लागतो भात म्हणजे थोडा साधारण फडफडीत लागतो, असा मोकळा लागतो, त्यांना मध्यम क्वालिटीचा बरोबर आहे. पण एकदा सगळ्यांनाच मोकळा मोकळा भात लागतो काही जणांना, तर त्यांच्यासाठी त्यांनी जुना तांदूळ आणावा. आता जुना तांदूळ आणला आणि तुम्ही जर 1 वाटी तांदूळ घेतले तर तुमचे खूपच जुने तांदूळ असतील तर तुम्ही 2 वाटी पाणी घालू शकता. 2 वाटी पाणी घातलं तर तुमचा परफेक्ट असा भात तयार होतो. आता मध्यम तुमचा तांदूळ असेल तर तुम्ही 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी घालायचं. आणि तुमचा नवीनच तांदूळ असेल, तुम्हाला चिकटच भात आवडत असेल एकदम मऊ, तर तुम्ही 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी घालू शकता, मऊ लुसलुशीत भात पाहिजे असेल तर. तर हे आपलं भात बनवायचं प्रमाण झालं. आता पहिल्यातली लोकं कशी भाताची, आता हे वाटीचं कपाचं प्रमाण आलं, पण पहिल्यातली लोकं कशी करायची, आपल्या अंदाजानंच करायची. कधी पण कोणतीही वस्तू करायची असेल ना तर मापापेक्षा अंदाज लावायला शिका.
तुम्ही जर अंदाज लावलात ना तर तुमचं जेवण एकदम परफेक्ट असं होईल. तर अंदाज म्हणजे कसे लावायचे, आता आपण समजा तांदूळ घेतले, त्याला एक 2-3 वेळा स्वच्छ धुतले की असं त्या तांदळाच्या आत बुडेल अशी बोटं नाही ठेवायची, तांदळावर वरतीच बोटं ठेवायची. म्हणजे आपल्या बोटांच्या रेषा आहेत ना एवढं पाणी ठेवायचं, म्हणजे आपले भात आहे ना एकदम सुटसुटीत मोकळा असा होतो. आता तुम्हाला पांढरा शुभ्र भात व्हायला हवा असेल तर थोडासा लिंबाचा रस घालायचा त्याच्यामध्ये, भात एकदम पांढरा पण होतो आणि मोकळा पण होतो. आणि एकदमच अजून पण सुटसुटीत भात पाहिजे असेल तर एक चमचा भात शिजवताना तेल घालायचं, म्हणजे तेल घातल्यावर सुद्धा भात आहे तो एकदम मोकळा सूट असा होतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.